नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या 3105 कुंडांच्या महागायत्री महायज्ञाचे मुख्य संपर्क कार्यालयाचे आज उद्घाटन परमपूज्य गुरुदेव वचन माऊली यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. परभणी गणपती चौकात आज गुरुवारी रोजी 3105 कुंडाच्या महागायत्री महायज्ञाचा मुख्य संपर्क कार्यालयाचे उद्घाटन परमपूज्य गुरुदेव वचन माऊली यांच्या शुभ हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाले असून या कार्यक्रमात परमपूज्य गुरुदेव वचन माऊली यांची विशेष उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून आसोलेकर महाराज बाळू गुरु, हबप बालासाहेब मोहिते, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, आनंद भरोसे, भगवान वाघमारे, भगीरथजी बद्दर, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ महाराष्ट्र राज्य संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख तथा पोलखोलचे संपादक ॲडव्होकेट किरण देठणकर, भागवतराव खोडके, ॲडव्होकेट ओंकार हरिभाऊ गोरे, सुप्रिया कुलकर्णी, आनंद निरुपमे, अर्थव शिंदे, संजय महाजन, स्वाती कुलकर्णी, शांताबाई जैन, सुरेश कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच परभणी ग्रामीणमध्ये कुंभकर्ण टाकळे येथे 22 डिसेंबर रोजी 3105 कुंडाचा महागायत्री महायज्ञ सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यात उपस्थित राहण्याचे आवाहन परमपूज्य गुरुदेव वचन माऊली, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, ॲडव्होकेट लीना चिलवंत, प्राचार्य संस्थापक स्वयंप्रभा सेवाभावी संस्था परभणी शाखा मानवत, अशोक चव्हाण आदींनी केले आहे. या कार्यक्रमाला यशस्वीतेसाठी सर्वात्मक गुरुदेव परिवार महागायत्री यज्ञ समितीच्या वतीने परिश्रम घेण्यात आले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सद्गुरु भगवान सर्वात्म गुरुदेव महाराज की जय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु भगवान सर्वात्म गुरुदेव महाराज की जय.
आणि
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म.
सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे सर्व सर्व गुरुदेव श्री वचन माऊली यांच्या नेतृत्वाखाली परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथे सर्वात्मक गुरुदेव परिवाराचा कायमस्वरूपी आश्रम होणार आहे. या आश्रमामधून भविष्यामध्ये ज्ञानदान, अन्नदान आणि समाज उपयोगी सर्व कार्य, लोकोपयोगी सामाजिक कार्य या आश्रमाच्या माध्यमातून भविष्यात होणार आहे. या आश्रमाची उभारणी करण्यासाठी यज्ञ करून या जमिनीचं पूजन व्हावं, जमीन पवित्र व्हावी. परभणी जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण प्राणी मात्राच्या कल्याणासाठी हा यज्ञ संकल्प या ठिकाणी केलेला आहे. तो संकल्प सिद्धीस नेण्यासाठी आपल्याला नियोजन करावं लागतं आणि ते नियोजन करण्यासाठी एक कार्यालय असणं आवश्यक होतं. आणि म्हणून हा जो यज्ञ सोहळा आहे, हा यज्ञ सोहळा 22 डिसेंबर 2024 रोजी करण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि म्हणून आज संकष्टी चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर या कार्यालयाचा उद्घाटन शुभारंभ गुरुवर्य वचन माऊली यांच्या हस्ते वेदशास्त्र संपन्न श्री नित्रुड गुरुजी आणि बाळू गुरुजी आसोलेकर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यालय उद्घाटन कार्याचा शुभारंभ संपन्न झालेला आहे. या कार्याचा काम या संकल्प हा सिद्धीस देण्यासाठी एक कार्यकारिणी करणं पण आवश्यक आहे. आज कार्यालय झालेलं आहे. या कार्यालयातून पहिलं काम जे होणार आहे तर या कार्यक्रमाचं कार्यकारी मंडळ स्थापन करण्याचं काम पहिल्यांदा या कार्यालयामधून सुरू होणार आहे. लवकरच आम्ही एक कार्यकारी मंडळ निर्माण करणार आहोत. हे या यज्ञ समिती म्हणून या कार्यकारी मंडळ निर्माण होणार आहे. आणि या मंडळाचं नाव सर्वानुमते असं ठरलं आहे की सर्वात्मक गुरुदेव परिवार यज्ञ सोहळा समिती परभणी या नावानं ही समिती स्थापन होणार आहे. या समितीमध्ये जे भाविक आहेत, दानशूर आहेत, धार्मिक आहेत, ज्यांना या कामात रस आहे अशा लोकांना या कार्यकारी मंडळात सामावून घेण्यात येईल. आणि कार्यकारी मंडळाची अधिकृत नोंदणी सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांच्या कार्यालयामध्ये नोंदणी होणार आहे आणि ही नोंदणी झाल्यानंतर मग खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात होणार आहे. मग नंतर आम्ही याचा व्याप कसा वाढवायचा, याची व्याप्ती कशी वाढवायची या कार्यक्रमाची, यासाठी आम्ही परभणी जिल्ह्यातील एका शहरातील नव्हे तर परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील या जिल्ह्यातले सर्व धर्माचे सर्व पक्षाचे कुठल्याही प्रकारचा मतभेद नसता, कारण या आपल्या परिवाराचं नावच आहे सर्वात्मक परिवार, म्हणून इथं कुठलाही मतभेद नसता न करता सर्वांना सामावून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि जिल्ह्यातील संपूर्ण जिल्ह्यातील जवळजवळ 200 लोकांची आम्ही या ठिकाणी संमती घेणार आहोत की या कार्यक्रमात आम्ही तुम्ही सहभागी व्हावं म्हणून. आणि ज्या दिवशी या लोकांच्या सहमती येतील आम्हाला, आम्ही त्यांना अधिकृत आम्ही पत्र व्यवहार करणार आहोत. आणि त्यांच्या 200 लोकांशी पत्रव्यवहार केल्यानंतर जितक्या लोकांची आम्हाला सहमती येईल त्या लोकांना या कार्यक्रमात आम्ही सहभागी करून घेऊन त्यांची प्राथमिक बैठक व्याप्त मोठ्या प्रमाणात ठेवून खऱ्या अर्थानं त्या दिवशीपासून या कामाला खरा अर्थानं शुभारंभ होणार आहे. आणि मग त्यातून पुढं वेगवेगळ्या समित्या निर्माण होतील, वेगवेगळ्या कामाचं नियोजन होईल, निधी कसा उभारायचा, खर्च करून काय करायचा, त्याचं नियोजन कसं ठेवायचं आणि जे जे काय कामं करायचे त्या काम करण्यासाठी वेगवेगळ्या समित्या सर्वांच्या सहमतीनं ठरवण्यात येतील. आणि या समितीच्या माध्यमातून हा यज्ञ सोहळा गुरुवर्य सर्वात्मक परिवाराचे गुरुदेव श्री वचन माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या संकल्प केलेला आहे आणि हा संकल्प त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित सिद्धीस जाईल हा आमचा सर्वांचा इच्छा आहे आणि सर्वांचे त्यासाठी प्रयत्न राहतील. आणि यासाठी सर्व जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी, जिल्ह्यातील सर्व धार्मिक नागरिकांनी, सर्वांनी, सर्व भाविकांनी आपापले सर्व मतभेद बाजूला ठेवून एक दिलाने एकजुटीनं या कामात सर्वांनी वाहून घ्यावं असे मी सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु भगवान सर्वात्मक गुरुदेव महाराज की जय.
समाजामध्ये सध्या चारित्रिक, मानसिक, भावनिक, वैचारिक, शारीरिक आणि आर्थिक सगळे प्रदूषण झालेले आहेत. ते दूर होणं गरजेचं आहे. यज्ञ केल्यावर पाऊस पडतो असं ग्रंथ, धर्म आणि संत सांगत आलेले आहे. व्यवस्थितरित्या वेळेवर पाऊस पडणे हाही त्यातला एक हेतू आहे आणि तो एक दृष्टिकोन आहे. आणि हा सोहळा हा फार मोठ्या प्रमाणात आहे, सर्व भाविक एकत्र झालेले आहेत. माता गायत्रीचे आपण हिंदू धर्माचे आहोत, त्यामुळे संपूर्ण या देवी देवतांना हिंदू धर्मातल्या सगळ्यांचीच मान्यता आहे. आणि यज्ञात एक वैशिष्ट्य महत्त्वाचं असं आहे की गेलेली सत्ता परत येते आणि 100 यज्ञाच्या पुढे झाले तर देव भिक्षुक म्हणून दारात येऊन उभा राहतो. बनकर तर देव दारात उभा राहतो. तर मग एवढं सामर्थ्य यज्ञात आहे असं ग्रंथांनी संतांनी सांगितलं आहे. मागाशी सांगितलं की प्रभू रामचंद्रासाठी ज्या वडिलांनी प्राण अर्पण केले त्यांना सुद्धा यज्ञाच्या संरक्षणासाठी प्रभू रामचंद्रांना पाठवलं. दुसऱ्या जन्मामध्ये ज्या वेळेला इंद्रावरती संकट आलं, इंद्रपद जाण्याची वेळ आली, त्यावेळेला बटुक रूपात परत ते विष्णू अवतार कृष्णाच्या रूपात भिक्षुक म्हणून राक्षसाच्या दारात आले. तर हे ऐन वेळेला जसं आपण एखादा ऑक्सिजन म्हणतो किंवा व्हेंटिलेटर म्हणतो तशा शक्ती प्रदान करण्याची क्षमता यज्ञात आहे. त्याचा लाभ सगळ्या लोकांना आपल्याला व्हावा. मानव जन्म दुर्लभ आहे, अशा घटना घडत राहाव्या. आता थोडं पुढं हे सांगायचं की बाकीचे धर्म ज्या नावाखाली स्वतःचा धर्म टिकवण्यासाठी जीव देत आहेत, आज हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. मांसाहार उपास सोडताय हा विचार केला पाहिजे. ते जर स्वतःचा जीव धर्मासाठी देतात तर आपण एकवटून हे कार्य का करू नये, अशी आमची साधी सोपी भोळी भावना आहे. बाकी काय आहे, जे जे व्यक्ती पुढे आलेले आहेत, अनुभवी आहेत, मागच्या यज्ञामध्ये ते सगळे होतात, त्यांच्या हाकेला सगळे ओ देतात, सगळे एकवटून जवळ आलेले आहेत.
भक्तांना
त्यांनी आपसातील मतभेद दूर करून एकमताने पुढं व्हावं, एक रहेंगे एक राहण्यास पुढं व्हावं, स्वतःला विसर्जित करण्याची तयारी ठेवावी. ज्याच्यात मानसिक आहे, ज्याच्यात आर्थिक आहे, ज्याच्यात कष्टाची ताकद आहे, नाही जमलं तर घरी बसल्या बसल्या जप करून परमेश्वराला प्रार्थना करून हे कार्य सफल हो, ही एक अपेक्षा आहे. तन मन धन वाणी समय आणि शुभेच्छा. तेवढं जरी नाही जमलं, हे कार्य चालल्याबद्दल एक लाईट स्माईल परमेश्वराने जे दिलेले आहे, हलकसं चेहऱ्यावर चाचू, तिची 10-10 कोटीमध्ये सुद्धा किंमत होऊ शकत नाही. तेवढं जरी सहकार्याने पुढं झालं झालं काय त्याच्यात.
हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.